आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्या कारणाने आमच्याकडे शिवाजी महाराजांचा जो छान असा फोटो आहे, प्रशांतजींनी त्या फोटोला फुलं वगैरे अर्पण केली आणि दिव्याने ओवाळलं आणि नमस्कार केला. कारण की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शिवाजी महाराज म्हणजे आपली आन बान शान. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि प्रशांतजी गेले आणि आज आमच्या घरामध्ये सकाळपासूनच टी व्ही चालू आहे. तुम्ही तर समजलाच असाल, आपले the great Shivaji Maharaj यांची आज जयंती आहे. तर आम्ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम बघत होतो, जिथले जिथे आपले मुख्यमंत्री गेलेले आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री. तर तो सगळा गड, ते सगळं वातावरण, त्या बायका छान अशा नटलेल्या, त्यांनी पूर्ण ते दागदागिने, नथ वगैरे आपले जे महाराष्ट्रीयन दागदागिने आहेत ते घालून, सिल्कच्या साड्या, नऊवारी साड्या वगैरे नेसून तिथे त्या बायकांनी छान अशी ती तयारी केलेली, म्हणजे तयारी छान झालेली शिवजन्माची. आणि त्या बायांनी जो बाळा जो जो रे जो असं गीत गायलं. आणि का कुणास ठाऊक ते पाळणा हलव हलवण्याचं जेव्हा हे चालू होतं ना, प्रशांतजी आणि मी आम्ही दोघंही इमोशनल झालो. म्हणजे शिवाजी महाराजांची कारकीर्द खरंच आपल्या महाराष्ट्राची आन बान शान, मी तर म्हणेल आपल्या पूर्ण भारत देशाची, नाही का. तर तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना तर असं वाटत होतं की बघतच राहावं, परंतु जावं लागलं त्यांना, काम आहे म्हणून ते तर चालले गेले. परंतु मी म्हटलं जाऊ द्या, कामं तर रोजच करायची आहेत. त्यांचा ते जन्माचा कार्यक्रम जो काही तिथे छोटे छोटे मुलं छान असं ते तयार होऊन आले आणि लेझिम वगैरे वाजवताय, तो सगळा कार्यक्रम चालू आहे. आता मध्ये ॲड लागली म्हणून म्हटलं चला आपण शूटला सुरुवात करूया. तर मी मस्तपैकी सगळे कामं सोडून म्हटलं कार्यक्रम बघून घेऊ आणि मग नंतर कामं आवरू. शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपलं सुद्धा असं रक्त सळ सळसळतं नाही का कुठेतरी, की त्यांनी जे काही केलंय, म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी त्यांची कीर्ती जी अविरत आहे आणि खूप छान वाटतं. म्हणजे शिवाजी महाराज खरंच खूप असं प्राऊड फील होतं की ते आपले शिवाजी महाराज बुवा असं. तर मी तोच कार्यक्रम बघते, तो बघून घेते एकदा संपूर्ण आणि मग घरातले कामं जे आहे ते मी करणार आहे. मी काल आमच्या इथे खालून शॉपमधून बनाना मागवले होते स्मूदीसाठी. तर इतकं छान हे बनाना, हे पण दोन आहे इथे जाणवत असेल तुम्हाला तर हे पण दोन आहे आणि हे पण दोन आहे, म्हणजे जवळजवळ चार केळी ह्या अशा जोडलेल्या आल्या. आणि मी असं काहीतरी ऐकलेलं आहे जोड केळ चांगलं असतं वगैरे, तर मी असंच देवाला त्याचा नैवेद्य दाखवला. तर तुम्हाला याबद्दल काय माहिती आहे का, विशेष अशी माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. आणि इथे ना फुलांमध्ये खूप छान गुलाबाचे खूप फुलं येतात, जी की मी सगळी गणपती बाप्पाला लाल फुल वाहतात, खूप सगळ्या देव्या आहेत, सगळ्यांना मी लाल फुलं वाहते. तर पूजा आपली छान अशी करून झालेली आहे. इकडे गजानन महाराज आणि छोटूसे आपले गणपती बाप्पा आहे, त्यांना दूध साखर ठेवलं. माझ्या एक दोन मैत्रिणींनी प्रश्न विचारला की ताई तू चहा बंद केला का? हे बघा, मी चहा बिलकुल बंद म्हणजे पूर्णपणे नाही बंद केला. शुक्रवारी वैभव लक्ष्मीचं व्रत होतं त्या दिवशी पिले आणि आज सोमवार आहे, तो पण किती मोठा हा कप भरून मी बनवला आहे चहा. पण तोच की आपला गुळाचा आहे, गुळाची पावडर वापरली, थोडी कमी वापरली नेहमीपेक्षा, आणि मलाई नाही आजच्या चहामध्ये तुम्ही बघू शकता, कारण मी फराळ नाही करत. चला आता मी चहा पिऊन घेते. आणि इथे मी कांद्याची पात चिरली, सॉरी अशी डायनिंग टेबलवरच चिरली. डायनिंग टेबल स्वच्छ पुसला गेला आहे, तो मी आता परत स्वच्छ करेल. आणि इथे ना असे एकदम कमी असते भाजी, असे दोन चार असं झाडं आणि रबर लावलेले असतात. इतके रबर माझ्याकडे जमा झाले कारण की मी ते फेकत नाही. तर खूप रडायला आलं मला, परंतु कांद्याची भाजी प्रशांतजींना खूप आवडते, तर मी आता डब्यामध्ये भरून ठेवते ही. पूजा वगैरे माझी छान अशी करून झाली आणि मला छान वाटतं की बऱ्याचशा मैत्रिणींना आवडतं मी जे काही थोडाफार डाएट, आता सगळंच शेअर नाही करू शकत तरी पण मी ट्राय करते. तुम्हाला सांगू तर ड्रिंक फिक्स आहे सध्या तरी, जेव्हा चेंज करेल तेव्हा सांगेल. ब्रेकफास्ट फिक्स आहे. ॲक्च्युली मला वाटतं की रोज वेगवेगळं खायला पाहिजे, पण आता प्रशांतजी आमचे ना खाण्याच्या बाबतीत खूप सॉर्टेड आहे. म्हणजे त्यांना ना जसं जेवणाचं काही बर्थडे पार्टी आहे, काही इव्हेंट आहे, बाहेर गेलो, चाट खाल्ला वगैरे, दुनियाभरच्या गोष्टी खा, परंतु जोपर्यंत पोळी, भाजी, भाकरी, राखी, राईस, खिचडी जे आपलं प्रॉपर जेवण असतं ना, ते जेवण केल्याशिवाय त्यांना जेवल्यासारखं वाटतच नाही. म्हणजे एकदम खाण्याच्या बाबतीत एकदम साधा सिंपल माणूस असं म्हणा, म्हणजे त्यांना चटरपटरने त्यांचं पोट नाही भरत. तर मग त्यांचे खूप नाटकं नसतं ॲक्च्युली खाण्याच्या बाबतीत. पण मग त्यांना ही स्मूदी एवढी आवडली की त्यांना मी रोज विचारते आज वेगळं काही बनवू का ब्रेकफास्टला, ते म्हणतात नाही नाही ती स्मूदीच बरोबर आहे आपली. असं मी मला वाटतं की थोडं वेगळं काही बनवू, पोहे उपमा आणि त्याच्याबरोबर भिजवलेले ड्रायफ्रूटही खाऊ. पण चला, म्हणजे सध्या ड्रिंक फिक्स आहे आमच्या दोघांचं, ब्रेकफास्ट फिक्स आहे, लंचमध्ये मुगाचे घावण आणि भाजी, कोरडी भाजी. त्यानंतर मी डिनर करते तुमच्याशी प्रॉबेबली शेअर. डिनर माझं सहाच्या आत होतं आणि मला कसे कोरडे पदार्थ काही खाल्लं तरी चालतं. शक्यतो रात्री मी प्रशांतजींना नागलीच्या भाकरीबरोबर पातळ भाजी, कारण की नुसतं कोरडं कोरडं खाऊन आपण म्हणतो ना पोट नाही भरत, तर मी त्यांच्यासाठी काहीतरी हुसळ, जी पण काही भाजी आंगसा रस्सा धरून वगैरे असे करण्याचा प्रयत्न करते. शक्य होईल तेवढं मी डाएट तुमच्याबरोबर शेअर करतेच आहे. या सगळ्या वेट लॉस प्रोसेसमध्ये तुम्हीही माझ्याबरोबर आहात. लास्ट मंथमध्ये काही ताईंनी बोललं कालच्या व्हिडिओला की तू बारीक वाटते सोनाली, अरे वा छान, मला ऐकून छान वाटलं. दहा फेब्रुवारीला मी जो व्हिडिओ अपलोड केला त्यात मी दाखवलं की एक महिन्यामध्ये माझं काही दीड दोन किलो वजन माझं कमी झालं. आता येणाऱ्या नेक्स्ट टेन्थ मार्चला कळेल की टेन्थ फेब ते टेन्थ मार्च किती झालं ते आपल्याला आपण टेन्थ मार्चला करू.
तेव्हा आपल्याला कळेल. दुसरी एक गोष्ट, मे बी टायटल वाचूनही तुम्ही म्हणाल आता हे काय नवीन, आता हे खूपच जास्त होतंय हा सोनाली, असं तुम्ही म्हणाल. I know की लघवीला जाऊन जाऊन तुमचं वजन कमी होईल, ते कसं ते आधी समजून घ्या. हे बघा काय होतं, आपल्यापैकी बरेच जण आपण जेवढं पाणी प्यायला पाहिजे तेवढं पित नाही. एकेकाळी माझा पण तो प्रॉब्लेम होता जो मी मागे तुमच्याबरोबर शेअर केलाय. परंतु जेव्हा आपण इनफ पाणी प्यायला सुरुवात करतो, इनफ म्हणजे किती, दोन अडीच ते तीन लिटर इनफ, एवढं आपल्या शरीराला पाणी पाहिजेच, हायड्रेट ठेवायचं आहे शरीराला आपल्याला, तर एवढं पाणी प्यायलाच पाहिजे, पण थोडं जास्त प्यायचं. आता याच्यावर पण अनेक लोकांचे वेगवेगळे मतं असू शकतात. जसं की मी कोणी सर्टिफाईड पर्सन नाही, जो माझ्या अनुभवातून मला जे शिकायला मिळतं तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते, राईट. जेव्हा आपण थोडं जास्त साडेतीन चार लिटर पाणी पिलं, इवन तीन साडेतीन जरी म्हटलं तरी आपलं शरीर छान असं हायड्रेट राहणार आहे, बरोबर. त्याचे खूप सगळे फायदे, आपले केस चांगले राहतील, आपली त्वचा चांगली राहील, आपलं आरोग्य चांगलं चांगलं राहील, तो एक वेगळा भाग आहे. आता जो मला मुद्दा तुमच्या समोर मांडायचा आहे तो हा जनरली आपल्या बायकांच्या बाबतीत आपण काय होतं, आपली शेजारची एखादी मैत्रीण आली गप्पा मारायला, बरोबर, किंवा आपण टीव्हीवर कुठली एखादी सिरियल मूवी बघत असू, आपण तासन तास एका जागी बसलेलो असतो. तुम्हाला सुद्धा अनुभव येत असेल, मैत्रिणींशी गप्पा मारताना किंवा टीव्ही सिरियल बघताना आपण तासन तास एका जागी बसलेलो असतो. त्याचबरोबर आपल्याला मैत्रिणीचा फोन आला, भावाचा आला, बहिणीचा आला, आईचा आला, सासूबाईंचा आला, डिपेंड की तुमचं रिलेशन कसं आहे तेवढा तुमचा कॉल लॉंग चालणार आहे. या अशा जवळच्या व्यक्ती असतात ज्यांच्याशी बोलताना आपल्याला कळतही नाही की आपण एक तासापासून बोलतोय की दीड तासापासून बोलतोय, आपण नॉनस्टॉप बोलत राहतो. अशा वेळेस सुद्धा काय होतं, आपण बसलेलो असतो एक जागी आणि तेवढा वेळ आपण पाणी पित नाही, ओके, आणि एक जागी बसतो, म्हणजे दोन्ही पण नुकसान. तर आहे ना, आता आपण आपल्या मोबाईलमध्ये म्हणा, वॉचमध्ये म्हणा, रिमाइंडर लावून घ्यायचा, दर तासाचा म्हणा किंवा अर्धा तासाचा म्हणा, की अर्धा तासाने मला एक ग्लास पाणी प्यायचंय किंवा एक तासाने मला एक ग्लास पाणी प्यायचंय. कुणी कुणी किती पण पाणी पिऊ शकतं, जी की खूप छान गोष्ट आहे. जसे माझे ग्लास मी तुमच्याबरोबर शेअर केलाय, सातशे एम एल पाणी बसतं त्यात, आणि आता दुपारचे वाजलेले आहेत दोन आणि I think मी चार ते पाच ग्लास पाणी माझं पिलं गेलं. तुम्ही विचार करा मी किती पाणी पिली आत्तानंतर आत्तापर्यंत. तर तुम्ही तो अलार्म सेट करू शकता की रिंग वाजली की तुम्हाला आठवण येईल की आपल्याला पाणी प्यायचंय.
आणि मग जितकं तुम्ही पाणी प्याल तितका वेळेस तुम्हाला वॉशरूमला जावं लागेल, सुसू करायला जावं लागेल. बरं, ती एक गोष्ट अशी आहे की आपण ती टाळू नाही शकत, नाही का? थांब आली आहे पण जरा थांबू, जाऊ जरा वेळाने, नाही, आपण चालू फोन हातात घेऊन कान कानाखाली टांगून आपण जातो बाथरूममध्ये. म्हणजे आपण जिथे कुठे बसलेलो असू, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, घरामध्ये, आपण उठून वॉशरूमला जाऊ. म्हणजे पाणी पिण्याचा किती फायदा होणार आहे बघा, तुमच्या हेल्थ बेनिफिट होणार आहे तो तर एक वेगळा भाग, पण तितका वेळेस तुम्ही जागेवरून उठून बाथरूममध्ये जाणार येणार तेवढी तुमच्या शरीराची मुवमेंट होणार आणि तेवढी तुमच्या कॅलरीज बर्न होणार. ही खूप छोटी गोष्ट ऐकायला वाटेल तुम्हाला की किती होणार बा होऊन होऊन, पण नाही, या सगळ्या गोष्टी वेट लॉस प्रोसेसमध्ये आपल्याला हेल्प करतात. तुमचा समजा सिटिंग जॉब आहे किंवा तुम्ही निवांत बसलाय, बसल्या बसल्या काही काम करताय, तर अर्धा तासाने उठून कमीत कमी तुम्ही तीन साडेतीन मिनिटं काहीतरी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे, चाललं पाहिजे. ते सुद्धा तुमच्यासाठी खूप बेनिफिशियल आहे. मग तुमचा सिटिंग जॉब असो किंवा तुम्ही बसल्या बसल्या काहीतरी निवडताय, दळण करताय, भाजी निवडताय, नो मॅटर, पण तुम्ही अर्धा तासाने उठून थोडंसं फिरलं पाहिजे. हे बघा मैत्रिणींनो, हे सगळं मी आता मी हे सगळं फॉलो करते, नाहीतर व्हिडिओ एडिट करायला दीड दीड दोन दोन तास लागून जाता कधी कधी. तर इतका वेळ मी सुद्धा खरोखर एक जागी बसलेली असायची, पाणी प्यायची नाही किंवा काही नाही. परंतु मी आता सारखं स्वतः माझं घड्याळाकडे लक्ष असतं, हो अर्धा तास झालाय बसून, चला उठा पाणी प्या, चुटकी वाजत नाही माझी, सॉरी, उठा पाणी प्या, वॉशरूमला लागली बाथरूमला जा. तर ऐकायला जरी ही गोष्ट फणी वाटत असेल, खूप छोटी वाटत असेल, पण नक्की आपल्या वेट लॉस प्रोसेसमध्ये या गोष्टीची आपल्याला मदत होणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की पाणी पित राहा आणि सुसू करायला जात राहा. हो, आपल्याला जेव्हा घराबाहेर जायचं असतं, इव्हन माझ्या मम्मीचं नेहमी तिला बिचारीला पहिल्यापासून मी लहानपणापासून बघत आली, टेन्शन असायचं की बाहेर गेलं की सू करायला जायचा फार प्रॉब्लेम, कधी कुठे सोय असते नसते, अनहायजेनिक बाथरूम्स आपल्याला यूज करावे लागतात, वॉशरूम यूज करावे लागतात. I know, even मी सुद्धा ठाण्यावरून हैदराबादला जेव्हा ट्रॅव्हल करते, एवढ्या पंधरा तासाच्या जर्नीमध्ये, आता खूप कमी झालं, जे पण केलं मी सहा महिने, तर मी गाडी गाडीमध्ये बॉटल फ्रीमध्ये दिली जायची, इव्हन मी घरूनही कॅरी करायची, पण मी सुद्धा ह्या भीतीने खूप पाणी पिणं टाळायची, जे की आपल्या हेल्थच्या दृष्टीने खूप चुकीचं आहे. पण असा वेळेस एखाद दिवस आपण ते करू शकतो की एखाद्या कार्यक्रमाला जायचंय, मग तिथे वॉशरूम असेल नसेल म्हणून आपण पाणी पिणं टाळतो. तसं तर करायला नाहीच पाहिजे, त्याचा इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर रॉंगच होणार आहे, चुकीचाच होणार आहे, पण एखाद दिवस चालतं. पण अदरवाईज आपण घरी आहोत, आपलं वर्क प्लेसवर आहोत, तिथे तर वॉशरूम वगैरे असतात, तर आपण पाणी पित राहिलं पाहिजे, ज्याचे की खूप सगळे फायदे आहेत.
अशा छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा माझ्या लक्षात येतील त्या मी तुमच्याशी शेअर करत राहील. I hope की तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल, तर तुम्ही पण हिचा अवलंब करून बघा आणि तुम्हाला माझी गोष्ट पटली की नाही तेही मला कमेंट करून सांगा. स्मूदी तर घेतली मी, फक्त स्मूदीमध्ये ओट्स ॲड नव्हते केले, उपवासाला घ्यायची होती म्हणून. आणि त्यानंतर आता दुपारचे जवळजवळ तीन वाजले, तर मी इथे पपई घेतलेली आहे खाण्यासाठी कट कर. आणि आता वेळ झालेली आहे जिमला जाण्याची, वर्कआउट करण्याची. त्याच्यामुळे माझे जिमचे फिक्स कपडे. ॲक्च्युली मी ओडिसाला असताना तिथे कंपल्सरी असं फुल टी शर्ट वगैरे छान नाही का, एवढ्या मुली एवढ्या बायका, तर तिथं स्पेशली असेच कपडे घालावे लागत होते, म्हणजे सांगायचे की आणा. आणि तिथलं एक स्टोअर होतं, तिथून मग मी हे दोन तीन शर्ट सेम आणि ह्या पॅन्ट वगैरे घेतल्या आहे, तर मग मी तेच जिमला घालते. छानही वाटतं, पॅक गळा, म्हणजे आपण कसंही वर्कआउट केलं तरी टेन्शन नको. तर चला आता मी निघालेली आहे जिमला. त्या बायकांना मी चारला बोलवते, पण येत थोडंफार लेट होतंच. त्याआधी मग मी म्हटलं आपण वेट ट्रेनिंग करून घेऊ, कारण मी त्यांचं वेट ट्रेनिंग नाही घेत. गॅसवरती पॅन ठेवल्यानंतर एकदम छोटूसा टीस्पून मी टाकलं तूप. तूप गरम झाल्यानंतर मी टाकली राई, मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर हाफ टीस्पून टाकलं जिरं आणि छान असं फ्राय करून घेतलं. आणि हो मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगेल, मी फर्स्ट टाईम लाईफमध्ये इतक्या कमी तेला तुपाच्यामध्ये स्वयंपाक करायला शिकली, जी की खूप चांगली गोष्ट आहे. एक छोटासा कांदा मी कट करून घेतला आणि तो देखील ॲड केला पॅनमध्ये आणि हलवून घेतला. त्यानंतर एक वाटीभर मी वाटाणे घेतले आणि तेही छान असे परतवून घेतले. तर प्रत्येक भाजी टाकल्यानंतर मी थोडी थोडीशी अशी परतवून घेते. तर खूप सगळ्या भाज्या खाल्ल्याने आपल्याला खूप सगळे विटामिन्स, मिनरल्स, त्यातले सगळे बेनिफिट आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्याला काय मिळतं, फायबर देखील मिळतं. तो एक गाजरही कट करून टाकलं मी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे फ्लावर घेतली, ती फ्लावर कट करून टाकली. तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या आहेत किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात तुम्ही त्या भाज्यांचा उपयोग करू शकता. त्यानंतर मी एक बीन्स वाटीभर कट केल्या, त्या शेंगा घेवड्याच्या, श्रावणी शेंगा ज्याला आपण म्हणतो, त्या टाकल्या. एक मोठा टमॅटो कट करून घेतला, तोही टाकला. आणि हे जेवण बनवत असताना मी फक्त माझ्यासाठी बनवते म्हणून मी टमाटा टाकला, चवीनुसार टाकलं मीठ, परंतु हे इतकं बनलं की मी फक्त अर्ध खाऊ शकली यातलं. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून दिलं आणि झाकण ठेवले. एक दोन तीन मिनटे वाफ बसू दिली आणि नंतर झाकण काढून पुन्हा ते छान असं हलवून घेतलं. हलवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकली हळद आणि त्यानंतर चवीनुसार मी टाकलं लाल तिखट. आणि हळद आणि लाल तिखट टाकल्यानंतरही मी पुन्हा एकदा छान असं हलवून दिलं. आणि माझ्याकडे सध्या मी घरामध्ये ना पनीर ठेवतेच आहे, मग एक साधारण शंभर ग्रॅम वगैरे पनीर मी असं कट करून घेतलं आणि ते पनीरचे पीसेस मी इथे ॲड केले. पनीर टाकल्यानंतरही छान हलवून दिलं. पनीर लास्टला का टाकलं तर पनीरला जास्त शिजवायचं नसतं. हा जो मेजरिंग कप आहे तो दीड कप मी पाणी टाकलं आणि पुन्हा झाकण ठेवून, कारण त्यात आहे बीन्स, वाटाणे, गाजर, त्याला छान शिजले पाहिजे ना, म्हणून एक दोन तीन मिनटं, साधारण दोन मिनटं फक्त परत झाकण ठेवलं. हे बघा किती छोटीशी वाटीभर मी घेतलेले आहे ओट्स. दोन टेबलस्पून ओट मी घेतले असं समजा तुम्ही, एकदम छोटीशी चिन्नू वाटी आहे ती एकदम. आणि ते ओट्स टाकले मी त्याच्यामध्ये आणि छान असं हलवून दिले. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवत आहे, तर मसाला ओट्स. पण तुम्ही लक्षात घ्या की ओट्सचं प्रमाण किती कमी वापरण्यात आलेलं आहे, जे की अगेन आहे काप, पण चांगले काप, कॉम्प्लेक्स कार्ब असतात ओट्समध्ये. तर दोन तीन मिनटं वाफ बसल्यानंतर मी झाकण काढलं, फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली, छान असे हलवून दिले आणि इथे आपले मसाला ओट्स बनवून तयार आहे, जे की खूप यमी, टेस्टी, डिलिशियस झाले होते. खूप छान लागले खायला. प्रशांतजींना सुद्धा खूप आवडले आणि ते मला बोलले अजून आहे का?
आता मला सांगा, माझं हे जेवण बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? तर हे बघा किती यमी, टेस्टी, डिलिशियस ओट्स बनवून आपले इथे तयार आहे. हे तुम्ही ब्रेकफास्ट, लंच, डिनर केव्हाही खाऊ शकता. इथे आहे पुदिन्याची चटणी. तुम्ही म्हणाल हे काय ताई, तर हे आहे दही आणि त्याच्यावरती मी चिंचेची चटणी गूळ घालून घरात केलेली थोडीशी चटणी मी टाकून घेतली. इथे एक काकडी कट करून घेतली आणि एक छोटा टमॅटो कट करून घेतला. तर हे आहे माझं जेवण. कसं वाटलं तुम्हाला? प्लेट बघून कसं वाटलं? आवडलं असेल तर तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओला प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.